वाळवा तालुक्यातील मर्दवाडी या गावामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी गावातील प्रत्येक चौकात चालत जात रॅली काढण्यात आली. मराठा समाजाला आरक्षणाची खरंच गरज आहे का व ते कसे मिळवावे या सर्व मुद्द्यावर आरक्षण अभ्यासक महेश गायकवाड, दिग्विजय पाटील यांनी जमलेल्या समाजबांधवांना मार्गदर्शन केले.
एक मराठा.
आज मर्दवाडी गावामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे हे मुंबई या ठिकाणी आझाद मैदानात मराठा आरक्षणाकरता उपोषणात बसले असल्यामुळं त्यांच्या त्यांना पाठिंबा देण्याकरता सकल मराठा समाजाच्या वतीनं मर्दवाडी गावामध्ये शेकडो युवकांच्या ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आज भव्य अशी रॅली काढण्यात आली. समस्त मर्दवाडीकरांच्या वतीनं या मराठा आरक्षणास आम्हा सर्व आम्ही सर्वांनी पाठिंबा दिला. यावेळी गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर आष्टा येथून आलेले आदरणीय महेशदादा आणि इस्लामपुरातील दिग्विजय दादा यांनी आपले मौलिक विचार या युवकांच्या समोर मांडले. <clears throat> या प्रकरणी या यावेळी उपस्थित असलेले उद्धवप्पा यांनी लोकांचा आभार मानण्याचं काम केलं. या आरक्षणाच्या मोठ्या लढ्याला आमच्या गावाकडून सक्रिय असा पाठिंबा देण्यात आला.
आज आमच्या मर्दवाडी गावामध्ये जो आता मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी जो उपोषण चालू आहे त्यासाठी आमच्या गावातून जनजागृती करण्यासाठी आज रॅली निघाली होती. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात युवकांचा सहभाग होता, ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग होता. आणि आरक्षण हे आता युवा पिढीसाठी होणारे आता लहान मुलं असतील यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आरक्षण हे आम्हाला हवं आहे आणि ते आमच्या हक्काचं आहे. ते आरक्षण आम्हाला मिळावं यासाठी आमच्या मर्दवाडी गावचा पूर्ण पाठिंबा राहील. एक मराठा लाख मराठा.
आज आपल्या मर्दवाडीमध्ये मनोजदादा जरांगे मुंबईमध्ये उपोषणासाठी बसले असता जो काही पाठिंब्यासाठी आपण सर्व महिला असतील, वृद्ध असतील, मुले असतील या सर्वांनी या मोर्चामध्ये जो काही पाठिंबा दिला आणि इथून पुढच्या आपल्या नवीन पिढीसाठी आरक्षण किती महत्त्वाचे आहे हे आपण स्पर्धा परीक्षेला बसल्याशिवाय आपल्याला समजणार नाही.
आ, कित्येक वर्ष झाले मनोजदादा जरांगे आज या अ, आरक्षणासाठी झटत आहेत, पण काही राजकारणी मंडळी याचा फायदा घेत कुठलाच राजकारणी आपल्या मराठा समाजाला सध्या आरक्षण देऊ पाहत नाही. कारण राजकीय मंडळींच्या पाठीशी आपल्याला जर आरक्षण मिळालं तर त्यांच्या पाठीमागे घोषणा द्यायला आपल्याला कोण मिळणार नाही. हा खरा मुद्दा आहे. आजपर्यंत इतके वर्ष चाळीस पन्नास वर्ष झाले, आज दोन्ही पक्षाचे नेते आज सत्तेत होते, पण कुठलाही पक्ष राजका आपल्या मराठा आरक्षणासाठी पुढे येत नाही. भाजपची सत्ता आली की राष्ट्रवादीवाले मोर्चामध्ये जातात, राष्ट्रवादीची सत्ता आली की भाजप मोर्चामध्ये जातात. खरा प्रश्न उद्योग आपल्या जे काही युवा पिढी आहे त्यांना रोजगार मिळावा ही कुठल्याच राजकारणाचा आत्ता हेतू नाही. जर रोजगार मिळाला तर यांच्या पाठीशी कोण रा जाणार नाही. आत्ता मूलभूत आत्ता प्रत्येक गावामध्ये लग्नाचा इतका मोठा गंभीर प्रश्न आहे, हा ज्वलंत प्रश्न झालेला आहे. लग्न म्हणजे एक प्रकारचा गडकिल्ला जिंकल्यासारखी आत्ताची आपली परिस्थिती आहे. तर मराठा समाजाची अवस्था ही भयानक आहे आत्ता सध्या. आंबेडकरांनी जो काही दलित समाजाला त्यावेळी आरक्षण दिलं होतं त्यांना, पण तो समाज आता सुदृढ झालेला आहे. मराठा समाजाची अवस्था आत्ता त्यांच्यासारखी झालेली आहे. इथून पुढं आपल्या सर्व मराठ्यांनी अभ्यास केला पाहिजे, स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेतला पाहिजे, उद्योगधंद्यामध्ये भरारी घेतली पाहिजे आणि सर्व राजकारणी गावातल्या पण त्यांना सपोर्ट केला पाहिजे. आपल्याला मुले उद्योगधंद्यामध्ये आहेत का, किती मुले कट्ट्यावर बसतात, आज व्यसनाधीनता इतकी वाढलेली आहे, इतक्या सोयीसुविधा आपल्या खेडेगावामध्ये नाहीत, या सर्व लक्ष दिलं पाहिजे. फक्त राजकारण करून चालणार नाही, प्रत्येकाच्या मुलाबाळांना चांगली नोकरी मिळाली पाहिजे, उद्योगधंद्यामध्ये पडलं पाहिजे, याचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. यासाठी मराठा आरक्षण आपल्याला मिळणं अत्यंत गरजेचं आहे आणि इथून पुढं पण आपला असाच पाठिंबा राहिला पाहिजे मनोजदादा जरांगे यांना. धन्यवाद.